हतबल आणि त्रस्त शेतकऱ्यांचे जनावर खरेदी विक्री व्यापाऱ्यांकडून बंद. निलंग्यात कुरेशी जमातचा गौरक्षकांना कंटाळून मोठा निर्णय. घरातली अडचण, लेकरांचं शिक्षण, मुलींचे विवाह, आरोग्यासाठी लागणारा पैसा अशा अनेक समस्या सर्वसामान्य शेतकऱ्यांसमोर आहेत. अशावेळी शेतकरी निकामी, दिव्यांग किंवा शेतीसाठी उपयोगी नसलेली जनावरे हे कुरोशी समाजाला विक्री करतात. मोबदल्यात कुरोशी समाजातील व्यापारी त्यांना त्या जनावरांची योग्य ती मावेजा देतो. काही वेळातच आम्ही या संघटनेचे त्या संघटनेचे म्हणत काही टुकारपोरं चक्क जनावरांच्या गाड्या धरून गौरख धंदा दाखला असताना सुरू केल्याने व्यापारी त्रस्त आणि शेतकरी अडचणीत आले आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात कुरेशी जमातच्या वतीनं जनावरे खरेदी विक्री कायमस्वरूपी बंद निर्णय घेतल्याने शेतकरी पुन्हा अडचणीत आलेले आहे. शेतकऱ्यांची जनावरे त्यांच्या गाड्या धरण्याचा अधिकार काही संघटनेला सरकारने दिलेला हा आहे का? मग पोलीस प्रशासन, कृषी उत्पन्न बाजार समिती कशासाठी? हे सरकारने एकदा आम्हाला सांगावं. वेळीच सरकारने शेतकरी यांच्या हिताचा निर्णय घेतला नाही तर चक्क सरकारच्या विरोधात शेतकरी प्रशासनाच्या दारात जनावरं आणून या जनावरांचे पैसे द्या अशी मागणी संपूर्ण महाराष्ट्रात करणार आहोत. मराठवाड्यात पाऊस न पाणी, विमा न अनुदान, दुबार पेरणीचा शेतकऱ्यांवर संकट उभा असताना अशा टुकार मुलांमुळे शेतकरी जगावं की मरावं अशी परिस्थिती त्याच्यासमोर निर्माण झाली आहे. महाराष्ट्रात गोवंश हत्या कायदा अस्तित्वात आहे. त्यामुळे गायी त्याचं वासरू संदर्भात कायद्याप्रमाणे कुरेशी अर्थात खाटीक त्यांची खरेदी करत नाही. मात्र आठवडी बाजारात जनावरे सर्वसामान्य शेतकरी विक्री करण्यासाठी आणला तर काही टुकार पोरं चक्क आम्ही हिंदुत्ववादी संघटनेची देतात किंवा आम्ही हिंदुत्ववादी संघटनांचे असल्याचं सांगत सारासारपणे शेतकऱ्यांच्या गाडीत असणारी जनावरे चक्क अडवून खंडणीची मागणी करत आहेत. सर्वसामान्य शेतकऱ्यांची जनावरे गाडी भाड्याची, आपल्या कुटुंबाचे अनेक समस्या दूर होतील या आशेने तो जनावरांच्या बाजारात विक्री करण्यासाठी जनावरं घेऊन येत असताना काही खंडणीखोर कथित हिंदुत्ववादी संघटना म्हणून गाड्या भरून भर रस्त्यात पैशाची मागणी करायची, नाही दिल्यास पोलीस ठाण्यात जनावरे व गाड्या धरून आणायचं. परिणामी शेतकरी हतबल आणि त्रस्त झाला आहे. दाखले असताना देखील पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करून गौशाळेत जनावरे पाठवून दिली जातात. कोर्टातून सर्व कागदपत्रे सादर करून गौशालेत शेतकरी गेल्यास त्याच्या स्वतःचे जनावरे तिथे राहत नाही. त्यामुळे शेतकरी नापिकीमुळे अडचणीत तर आहेच, त्याहून सावकाराच्या दारात जाऊन घेतलेलं कर्ज जनावरे पकडून परत न मिळत असल्याने कर्जबाजारी होतो. शेवटी घर, लेकरं बाळांचं शिक्षण, कुटुंबाचा उदरनिर्वाह या गोष्टी भागवायच्या कशा, हा प्रश्न शेतकरी यांच्या समोर उद्भवलेला आहे. या सर्व गोष्टीला कंटाळून आसमानी सुलतानी संकट, त्यावर भर म्हणून जनावरांच्या गाड्या धरून काहीजण शेतकऱ्यांना आत्महत्या करायला भाग पडतायत. त्यामुळे व्यापाऱ्यांचं नुकसान, शेतकऱ्यांचं नुकसान होत असल्याने निलंगा येथील सर्व कुरेशी जमातच्या वतीनं जोपर्यंत सरकार जनावरे खरेदी विक्री करण्यासाठी परवानगी देत नाही तोपर्यंत जनावरे खरेदी विक्री बंद असणार असल्याचा पावित्रा हाती घेतला आहे.
शेतकरी सरकारवर टीका टिप्पणी आणि नाराजी व्यक्त करत आहेत. काय निर्णय घेतला आहे कुरेशी जमात यांनी आणि हा शेवटचा निर्णय घेण्याचं नेमकं कारण काय, आपण जाणून घेऊया.
कुरेशी जमातच्या वतीने हे बंद केलेलं कारण म्हणजे हे जनावरं घेऊन जाताना मारहाण, लुटालुटी, गाडी अडवणे, ड्रायव्हरला मारणे, गाडीचा माल हिसकाटून घेणे आणि घेऊन जाणे, पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जाणे. पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले, गौशाळामध्ये जनावरं घालतात हे आणि गौशाळामध्ये घालून <coughs> जनावर तिथून ते गौशाळामधून ते गेले ते जनावर तिथून इकून विक्री करतात. ते कोर्टात गेले, कोर्टात गेल्यानंतर कोर्टात गेल्यानंतर ते कोर्ट ऑर्डर जर केलं, कोर्टानं ऑर्डर केल्यावर हे ना तिथं गेल्या गोशाळामध्ये माल राहत नाहीत. हो, हे माल का चोरीने घेऊन जात नसतात हे.
म्हणजे जनावर राहत नाही असं तुमचं म्हणणं आहे.
हां, जनावर तिथं राहतच नाही, हे एकूण खातात हे. <coughs> हे काही माल चोरीचा नसतं. इथं प- पंचायत समितीतून इथून माल खरेदी करतात, दाखले असतात, सर्व असतात, हे बी दाखवले पण तसं हे मान्य करत नाही.
बरोबर आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून तुम्ही दाखले देऊन तुम्ही खरेदी करता हे बरोबर आहे.
कर- हां.
आता किती दिवस तुम्ही बंद करत ठेवणार आहे?
बंद म्हणजे जेव्हा सरकार हे निर्णय देत नाही, मग व्यवसाय कोणताच चालत नाही. शेतकऱ्याची अडचण शेतकऱ्याला माहीत अहो, का असेल ते. आज शेतकऱ्याची कशी छोटी मोठी जर अडचण असली, व्यापाऱ्याच्या घरला जाते किंवा फोन लावते, अन् दुसऱ्या गावातला कोणी शेतकरी आमच्यापेक्षा जास्त, हो, हिंदू समाज आहे, पन्नास आम्ही होतो, पन्नास हिंदू समाजाचा व्यवसाय करते, हो, सर्वाचा व्यवहार चालायची गोष्ट आहे ती. आणि शेवटी
महाराष्ट्रा महाराष्ट्रामध्ये गोवंश हत्याबंदी कायदा आहे. म्हणजे अं, गाय असेल, अं, म्हश- म्हैस असेल किंवा त्याचं वासरू असेल तर ते अं, कत्तल केल्यावर त्याचा गुन्हा दाखल आहे, बरोबर आहे?
हो.
ते तुम्ही करत नाही, तुम्ही असं सांगितलं.
हं. ते आम्ही आम्ही ते करणार नाही. आज बी गाय गाय हत्या जी आहे, आम्ही गायला हात सुद्धा लावणार नाही, आम्ही घेणार नाही, विक्री करणार नाही तिची. ते कायद्याचा जे पालन आहे आम्ही पालन करू ते. आणि काही व्यवसाय आहेत, बैल मारका असतंय, लंगडा असतंय, खोडा असतंय, अ, दूध देत नाही गाय म्हैस हे सुद्धा धरतात. म्हणजे काय हे काय व्यवसाय झाला काही? हां, व्यवसाय न होय. समोरल्या माणसाची काय अडचण आहे, शेतकऱ्याची लेकरं आहोत तुम्ही बी, तुम्ही थोडा विचार करायला पाहिजे शेतकऱ्याची अडचण का राहते. हो, ही अडचणाच्या कळकळीतून हे लोक आज मैदानमध्ये उतरलेले आहेत. हो. <coughs>
से ये तय पाया है कि खरीदी बिक्री जो भी जानवर है वो उसके ऊपर बंदी लाया है और पूरे लातूर ज़िले कमेटी से ये तय पाया है कि खरीदी बिक्री सब बंद है और उसके माध्यम से निलंगा जमात कुरैशी भी बंद किया है. लेना देना सब कारोबार बंद है.
कब तक बंद रहेगा ये?
कब तक? बेमुद्दत बंद रहेगा, जब तक सरकार हमारी पूरी मांगने नहीं करेगी.
क्या मागणी तुम्हारी?
मांगनी है जो भी गाय का जो है, गाय बैल ये जो जो है उसके वास्ते खरीदी बिक्री का बंद कर, जो करा वो चालू करने की मागणी है हमारी.
खरेदी विक्री करणार.
हे जे आमचा कुरेशी जे समाज आहे हे बंद केलेला आहे. हे जे लोक गाडी धरत आहेत आणि ग- रस्त्यावर जे लुटहारण करतात, मारहाण करतात, याच्यामध्ये शेतकऱ्याचं बी नुकसान आहे आणि व्यापाऱ्याचं बी नुकसान आहे. याच्यामुळे आमची कुरेशी समाज हे निर्णय घेतलेला आहे बेमुदत बंद. हे जी प्रशासन आहे, जी आमचे जी काय आहेत, जे कायदा जे आहे ते जे कायदा लाव लागला आहे ती रद्द करत नाही त्यापर्यंत आम्ही धंदा हे बंदच ठेवणार आहे. याच्यामध्ये शेतकरी मरत आहे आणि व्यापारी बी मरत आहे. कसं आहे, आम्ही खरेदी करून विक्री करून आ- खरेदी करून आणताव आणि ग- आणतानाच कुठं तर धरलं तर आम्ही शेतकऱ्याला पैसे कुठून द्यावं? शेतकरी ह्यामुळे आम्हाला महागी लागत आहे. आम्ही ती शेतकऱ्यापासून जी जनावर आणतात दोन तीन चार वायद्यानं अ, दिवसाच्या वायद्यावर आणतात. आता ही अ, ग- गौशाळेवाले जे धरून घेऊन जातात जे जनावरे ही घे घेऊन गेल्यावर आम्ही त्यांना शेतकऱ्याला पैसे कुठून द्यावं? हीच आम्ही आणून विक्री विक्री केल्यावरच त्यांना पैसे आम्ही परत द्यावं लागतंय. आणि जी शेतकरीला आम्ही पैसे दुसरीकडून कुठून व्याजान काढून द्यावं का कुठून द्यावं, ह्याच्यासाठी आम्ही का केला, ही धंदाच बंद करून ठेवला.
ही बंद जे आमचे कुरेशी समाजातर्फे जे केलेलं आहे हे केवळ निलंगा किंवा लातूरमधून बंद केलेलं नाही, टोटल महाराष्ट्र, पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुरेशी समाजाच्या वतीनं जनावर खरेदी विक्री, कोणताही जनावर असू दे, ती दुधाचा जनावराचा कोणताही जनावर, सगळे टोटल बंद खरेदीवर बंदी घातलेली आहे आमच्या समाजातर्फे. कारण हे बंदी घालण्याचं कारण हे आहे की हे जे गो बजरंग दल किंवा गोरक्षक म्हणून गोरक्षकांच्या नावावर जे व्यापाऱ्याची लूट, जे मारहाण, गाडी धरणे, कुठे बी गाड्या अडवून खंडणी मागणे, गाड्याची लूट करणे, त्यांना <clears throat> जर त्यांना खंडणी नाही दिली तर तीच गाड्या धरून पोलीस स्टेशनला नेणे, त्यांच्यावर एफ आय आर करणे. ह्यांना खंडणी दिल्यावर ह्यांनी एफ आय आर करत नाहीत, जागेवरून सोडून देतात. पर जर ह्यांना खंडणी नाही दिली तर ह्यांनी डायरेक्ट पोलीसला बोलविणे, पोलीसला बोलवून आमच्यापाशी जे बाजारमध्ये आम्ही जे खरेदी करतो त्या बाजारचे कृषी उत्पन्न बाजारचे आमच्यापाशी पावती राहते, दाखले राहतात, जनावरांचे परवाने सगळे राहतात.
तुम्ही जे जनावर घेऊन जाता ते दाखले असतात का?
तरीही दाखविल्यानंतरही यांनी काही ऐकत नाही. बेदम दहा वीस पोरं बजरंग दलचे किंवा कोणत्याही संघटनेचे असून ही मारहाण करतात. मारहाण करून आमच्या गाडीसोबत केवळ एक दोघं माणसं राहतात, ही वीस पंचवीस गोळा होऊन मॉब लिंचिंगचं हे प्रकरण पूर्ण महाराष्ट्रात चालू आहे. लूट करणे हे बेमुद्दत बंदचं ऐलान आम्ही सगळ्या कुरेशी समाजाच्या वतीनं केलेलं आहे.
किती दिवस बंद असणार आहे?
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.